नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहाच्या मुरंबा या मालिकेत येणाऱ्या भागात बघणार आहोत की अक्षय हा गुढीपाडव्यानिमित्त रमा समजून माहीला गिफ्ट देतो. तिला म्हणतो की नवऱ्याकडून हे गुढीपाडव्यानिमित्त बायकोला गिफ्ट. गुढीपाडवा म्हणजे एक पहाट आणि तू येण्याने माझ्या आयुष्यात ही पहाट झालेली आहे. माही अक्षयने दिलेलं गिफ्ट आनंदाने स्वीकारते. त्यानंतर माही रमाकडे जाते आणि अक्षयने दिलेलं गिफ्ट तिच्या हातामध्ये ठेवते आणि म्हणते, अक्षयने दिलेलं रमासाठी गिफ्ट आहे हे आणि यावर माझा हक्क नाही तर तुझा हक्क आहे. आणि एवढं बोलून ते गिफ्ट रमाकडे देते आणि रमा देखील ते प्रेमाने स्वीकारते. आणि आपण पाहतो की माहीच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात आणि अक्षयने रमासाठी साडी आणि सर्व दागिने दिलेले असतात. अक्षयने दिलेली साडी आणि दागिने घालून रमा देखील खूप छान तयार होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अक्षय आणि रमा दोघं एकत्र येतील का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. असेच मालिकेतले अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.